राम राम मंडळी, वीकेंड चालू झालेला आहे. शुभ संध्याकाळ. वीकेंड चालू झाला आहे तर आम्ही सहपरिवार चाललो आहोत आमच्या बंगल्यावर लोणिवलीला. खूप दिवस झाला आम्ही गेलो नाहीये तिकडे. काय हिरवळ वगैरे पाहायची आहे, काय काम झालंय, रस्ते मोठे झालेत का, हे सगळं बघण्यासाठी आम्ही सगळे सह फॅमिली निघालो आहोत. <laughs> तर सगळे खूप हॅपी आहे. तर तुम्ही पण एक्साइट असताल, एक्साइटमेंट मध्ये असताल की आमचा बंगला कसा आहे ते पाहण्यासाठी. खूप सारे डोंगर आहेत, झाडी आहेत, झुडपे आहेत, हिरवगार वातावरण आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये, पावसाळ्याचं काय अजूनही पाऊसच पडतोय. <laughs> धबधबे वगैरे खूप बघायला भेटतात. चल बघा आता बघूया काय होतं ते. मौसम मस्ताना, रस्ता अनजाना.
एखादा गॅस आणि एखादा सोफा. चेअरचं तर अरे मग जिवंत करायचा.
वातावरण किती छान आहे ना, मस्त एकदम.
मीठा सा मुरब्बा बोल दिया भाई, ठीक है.
असं वाटतं गावाला आलोय.
कोबडा माव.
हे गाईज, फायनली आम्ही बंगल्यावर पोहोचलोय. बघा किती आसपास किती छान वातावरण आहे. हिरवे हिरवे गाल गालीचे. हा हा बघा आमचा बंगला. सगळे लोक ऑलरेडी गेटवर. इथे रोडचं वगैरे काम चालू आहे, त्यामुळे हे सगळ्या लाद्या वगैरे दिसतात. हा आहे आमचा बंगला. छान आहे ना? Thank you.
हे नाही खुलत.
हे गाईज, हे घराच्या समोरची जागा आहे.
तू लाल मुंग्या तिकडे.
हे वरती घेऊन जायचं.
हे आमचं सिंगलच होतं, आता डबल केलेलं आहे त्याला.
ले लो.
आणि ही, ही कार पार्किंगची जागा आहे. पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे. चला आपण आतमध्ये पाहूया.
आई तू वर कशी चालली?
हे वरती जायला शिड्या आहेत.
अरे हा, आता ते फुटलेलं आहे.
हे विंडो आहे. हे किचन.
हा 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 हा.
ए
हा बेडरूम आहे.
ठीक म्हणे.
पाठी बघायचं काय आहे? हा, हो हो, सनसेट होत आहे. छान ग्रीनरी, जिथे पाहावी तिथे हिरवीगार झाडे, मस्त वाटतंय. इकडे बाजूला पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. चला, आपण रूम तर पाहून झालाय, आता आपण वरती जाऊया. ऍक्च्युली इथे पेंटिंग चालू आहे, कलर देत आहे, त्यामुळे खूप सारं हे दिसतंय. ते विंडो आहे. हळूहळू मम्मी मम्मी आमची हळूहळू हळूहळू चालते. पकड पकड. हा, काय हवा आहे, माय गॉड, किती छान वाटतंय. फायनली आम्ही पोहोचलो.
इथे ग्रील लावायचं, पडदा लावायचा.
वाव, कसं वाटतंय तुम्हाला बघायला आजूबाजूचं वातावरण?
तेव्हा असं होतं पहिले बरं काय का नाही घर सगळं?
हम्म.
हॉटेल आहे.
तेव्हा का असं होतं?
हा, मस्त वाटतंय.
या पूर्ण असं तेवढं होतं का इथं?
छान केली ना विकेंडची ट्रिप. सो गाईज, आम्ही बंगल्यावर सगळ्यांनी व्हिजिट दिलेली आहे.
अंदर आओ, अंदर आओ.
तर आता आम्ही सगळे घरी निघालो आहोत.
आया मैं आया.
ही माझी फॅमिली.
झालं घरी.
आता वाजले आहेत सिक्स फोर्टी फाईव्ह, पण किती अंधार पडला आहे इथे.
गंडला तुझा फोन. फोन नाही, स्नॅप गंडला.
थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सनसेट दाखवला, आता एवढा डार्क झालाय. आता आम्ही निघणार घरी. सगळे खूप हॅपी आहे. थोडंसं चेंजेस, गर्दीपासून, जास्त माणसांपासून सुकून वाटतंय.
चला जेजुरीला जाऊ.
तर असं आम्ही येत जाऊ मध्ये आधी मध्ये आधी. अजून पेंटिंगचं काम चालू आहे. सो हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मस्ती बघा, मस्ती बघा.
आता ह्याच्यावर कलर द्यायचा. ह्याच्यावर.
तर माझा हा छोटासा छोट्याशा सहलीचा आणि तुम्हाला बंगलो दाखवलाय, हा ब्लॉग कसा वाटला? प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हसत राहा. Have a nice day. Bye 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 घर.
सगळे गेट बीट किती छान बनवले, मस्त.
Bye bye.